जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पेसा पद भरतीच्या अनुषंगाने जे काही मानधन तत्वावरती सध्या नियुक्त्या झाल्या होत्या, त्यानंतर कंत्राटी स्वरूपात तात्पुरत्या स्वरूपात देखील या ठिकाणी बघा नियुक्ती झाल्या होत्या. म्हणजे एकंदरीत पेसा संदर्भात जे काही शिक्षक पद भरती आहे तर त्या शिक्षक पद भरतीमध्ये दोन प्रकारच्या नियुक्त्या होत्या. तर त्याच्यामध्ये एक म्हणजे GR नुसार मानधन तत्वावरती नियुक्ती आणि दुसरी जी आहे तर ती कंत्राटी स्वरूपात तात्पुरती नियुक्ती. तर काही जिल्हा परिषदमध्ये जे काही पेसाच्या जिल्हा आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांची त्या ठिकाणी बघा नितांत गरज आहे, कारण शैक्षणिक जे काही नुकसान आहे तर ते नुकसान सध्या विद्यार्थ्यांचं पेसा क्षेत्रातील ह्या ठिकाणी जे काही शाळा येतात, जिल्हा परिषद येतात, तर त्याच्यामध्ये नुकसान होत असल्यामुळे जे काही सध्या जिल्हा परिषद अमरावतीच्या वतीने महत्त्वाची जी जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या प्रकाशित करण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये पेसा संदर्भात ज्या काही कंत्राटी भरती आहे तात्पुरत्या स्वरूपात, तर त्या अनुषंगाने अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया सध्या मागवण्यात आली आहे. तर संपूर्ण प्रक्रिया संदर्भाची काही माहिती आहे तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही अर्ज नेमका कसा करायचा, मानधन किती असणार आहे, तर हे संपूर्ण जो काही प्रक्रिया असेल तर ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही प्रेस नोट आहे, नोटिफिकेशन, तर हे शिक्षण विभाग जिल्हा परिषद अमरावतीच्या वतीने जाहिरात जी आहे तर इथं प्रसिद्ध झाली. आता याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षक पद भरती प्रक्रियेकरिता अमरावती जिल्ह्यातील अनुसूचित जमाती व अन्य इतर प्रवर्गातील शैक्षणिक व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज मागवण्याबाबत, म्हणजे ह्या ठिकाणी जे काही अनुसूचित जमाती प्रवर्गाचे उमेदवार आणि इतर जे काही प्रवर्गाचे उमेदवार देखील ह्या ठिकाणी अर्ज करू शकतात. परंतु जे काही निवड निकष आहे तर ते निवड निकष त्या ठिकाणी वेगवेगळे असणार आहे. तर नेमकं निवड कशी होणार ते देखील तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहोत. तर सध्या अर्ज जो आहे तर तो त्या जिल्ह्यातील म्हणजे अमरावती जिल्ह्यातील अनुसूचित जमाती ST प्रवर्गाचे उमेदवार आणि इतर प्रवर्गाचे उमेदवार ह्या दोन्ही प्रकारचे सध्या बघा इथं अर्ज करू शकतात. आता त्या अनुषंगाने इथे सांगितल्याप्रमाणे जे काही तुम्हाला बघा संदर्भीय शासन निर्णय पत्रान्वये पेसा क्षेत्रातील शाळेमध्ये नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता ही जी काही भरती आहे तर ती भरती सध्या बघा इथं होत आहे. आता ह्याच्यामध्ये क्वालिफिकेशन नेमकं काय पाहिजे तर त्यासाठी बघा रिक्त पदाच्या तुलनेत पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती उमेदवार उपलब्ध न झाल्यास शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार रिक्त पदे राहिल्यास अनुसूचित जमाती प्रवर्ग व इतर प्रवर्ग यासाठी बघा शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे त्याच्यामध्ये B.Ed, B.Ed plus TET, त्यानंतर TET, CTET उत्तीर्ण उमेदवार यांची तात्पुरत्या कालावधीकरिता मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहे. आता अर्ज जो आहे तर तो अर्ज नेमका तुम्हाला कसा करायचा आहे त्यासाठी बघा इथं सूचना देण्यात आले. तर जे जाहिरातमध्ये अमरावती जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांचे अर्ज 30/9/2025 शासकीय सुट्ट्या वगळून जे काही शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती या कार्यालयात टपालामध्ये जावक आवक कार्यालयाच्या वेळेत सादर करणे या ठिकाणी बघा यावे. त्यासाठी तुम्हाला जो काही अर्जाचा नमुना आहे तर तो नमुना देखील आपण त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आणि तो नमुना तुम्हाला आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे तर ते टेलिग्राम चॅनलवर अर्जाचा नमुना जो आहे तर तो तुम्हाला तिथं बघा मिळून जाईल. या ठिकाणी तुम्हाला अर्जाचा नमुना देखील या ठिकाणी बघा आहे. तर हा संपूर्ण नमुना तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर हा नमुना तुम्ही भरून स्वतः जिल्हा परिषदला त्या ठिकाणी शिक्षण विभागामध्ये 30/9/2025 पर्यंत जमा या ठिकाणी बघा करायची आहे. 30/9 नंतर जो काही अर्ज जमा होईल तर त्याचा विचार तिथं होणार नाही. तर ज्या उमेदवारांना या ठिकाणी तुमची पात्रता असेल तर त्या अनुषंगाने तुम्ही इथं जमा करू शकतात. आता ह्याच्यामध्ये अर्ज जमा केल्यानंतर सांगितल्याप्रमाणे जे काही ST प्रवर्ग आणि इतर प्रवर्गाच्या उमेदवारांना देखील इथं संधी असणार आहे. परंतु जे निवडीचे प्रकार आहे म्हणजे जे प्राधान्यक्रम आहे तर ते नेमके कसे असणार आहे तर इथं बघा उमेदवार निवडण्याचा प्राधान्यक्रम खालीलप्रमाणे असेल. ह्याच्यामध्ये 1 नंबरवरती पेशा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गाचे उमेदवारांना संधी असणार आहे. त्यानंतर 2 नंबरवरती पेसा क्षेत्रातील इतर प्रवर्गातील पात्र उमेदवारांना संधी असणार आहे. 3 नंबरवरती सर्वसाधारण क्षेत्रातील अनुसूचित जमातीचे उमेदवार त्या ठिकाणी बघा पात्र असणार आहे आणि 4 नंबरवरती सर्वसाधारण क्षेत्रातील इतर प्रवर्गाचे उमेदवारांना संधी असणार आहे. तर अशी जी काही संधी असेल, निवड प्रक्रिया असेल तर ती सध्या इथं असणार आहे. प्राधान्याने अनुसूचित क्षेत्र म्हणजे पेसाचे जे काही क्षेत्रातील उमेदवार आहेत तर त्यांना तिथं प्राधान्य असणार आहे. तर ह्या 4 स्टेप बघा लक्षात घ्या. आणि ह्याच्यामध्ये जी काही पदं आहेत तर ती पदं म्हणजे प्राथमिक शिक्षक ह्या ठिकाणी वर्ग 1 ते 8 शिक्षकांची पदाकरिता जे अर्हता धारण करणारे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये हे जे काही D.Ed, B.Ed, TET, TET आणि CTET हे उत्तीर्ण तुम्हाला बघा असायला पाहिजे. तर असे जे उमेदवार असेल तर हे उमेदवारांनी अर्जाचा जो काही विचार असेल तर तो विचार त्या ठिकाणी बघा केला जाईल, याची नोंद घ्यावी. तसेच उमेदवाराची निवड करणे अथवा रद्द करणे हे संपूर्ण अधिकार प्रशासन स्तरावर राखून ठेवण्यात इथं आलेलं आहे. तर हे देखील एक लक्षात घ्या. आता हे जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्या वतीने हा प्रेस नोट आहे तर ती सध्या इथं जाहीर झाली. आता ह्याच्यामध्ये मानधन आहे तर ते मानधन सध्या बघा तुम्हाला किती मिळणार आहे, म्हणजे जे संपूर्ण कंत्राटी स्वरूपात असणार आहे तर ह्याच्यामध्ये अटी शर्ती देखील आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो. मानधन सर्वात महत्त्वाचं मानधन ह्या ठिकाणी 20,000 रुपये प्रतिमाह, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इतर लाभाव्यतिरिक्त ही रक्कम असणार आहे, म्हणजे 20,000 रुपये मानधन असणार आहे, बरोबर. त्यानंतर तुम्हाला जॉईन होताना तिथे करारनामा जो असेल तर तो देखील त्या ठिकाणी भरून द्यायचा असतो, बरोबर. त्यानंतर जे काही काम करण्याची जबाबदारी असेल त्या संपूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्तीच्या वेळेला सध्या स्वीकारायला पडेल. त्यानंतर बंधपत्र असेल, हमीपत्र असेल तर हे सध्या त्या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला लेखी स्वरूपात द्यायला पडतं. आता ह्याच्यामध्ये अर्ज जो आहे तर अर्ज सांगितल्याप्रमाणे 30/9/2025पर्यंत ह्या ठिकाणी बघा सादर करायचा आहे. त्यानंतर आलेला अर्जाचा इथं विचार केला जाणार नाही. 30 तारखेपर्यंत स्वतः त्या ठिकाणी जाऊन अर्ज तुम्ही जमा करू शकता. त्यानंतर या ठिकाणी जे काही इथं बघा एक 9 नंबरचा मुद्दा आहे की सदर नियुक्ती ही पेसा क्षेत्रात करिता असल्याने फक्त पेसा क्षेत्रात काम करणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्यात येतील. त्याच्यामध्ये चिखलदरा आणि धारणी हे जे काही दोन सध्या तालुके आहेत तर ते तिथं देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही इच्छुक असाल तर त्या ठिकाणी बघा अर्ज नक्की करा, जेणेकरून तुम्हाला जो काही मानधन स्वरूपात जॉब असेल तर तो तिथं तुम्हाला मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये नेमकं काय काय त्या ठिकाणी बघा तुम्हाला घेऊन जायचं आहे, कागदपत्र कोणती लागणार ते देखील ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्यामध्ये हे संपूर्ण पत्र आहे, तर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. आता इथे अर्ज जो आहे तर हा अर्ज तुम्हाला A4 साईजवरती प्रिंट करून घ्यायचा आहे, बरोबर. इथं बघा कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज, याच्यामध्ये फक्त तुम्हाला तुमचं जे काही फोटो असेल, बरोबर, तुमचं नाव असेल, आडनाव, पत्रव्यवहाराचा पत्ता, त्यानंतर इथं प्रवर्ग, जात, मोबाईल नंबर, वय वगैरे आहे, तर हे इथं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे टेट परीक्षेचा क्रमांक, गुण असेल, जात प्रवर्ग असेल त्याची माहिती इथं विचारलेली आहे. त्यानंतर डॉक्युमेंटमध्ये 10वी संदर्भात गुणपत्रक, 12वी, बरोबर, ते प्रमाणपत्र आणि गुणपत्रक 10वी 12वी. त्यानंतर पदवी परीक्षेचं गुणपत्रक, पदवीचा विषय वगैरे आहे, पदवीचं प्रमाणपत्र, पदव्युत्तर असेल तर त्याचं गुणपत्रक, प्रमाणपत्र, व्यावसायिकमध्ये D.Ed संदर्भात, B.Ed संदर्भात, त्यानंतर MSc IT असेल तर ठीक, ते देखील तुम्ही इथं नोंदवू शकतात. त्यानंतर TET CTET संदर्भात पहिला पेपर, दुसरा पेपर संदर्भात इथं माहिती विचारलेली आहे. त्यानंतर आरक्षणाच्या ह्या ठिकाणी जातीचं प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिलेयर ज्यांना लागू असेल त्यांना लहान कुटुंब प्रमाणपत्र हे देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, ते तुम्हाला प्रिंट करायचं आहे आणि त्याच्यावरती माहिती भरून घ्यायची आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तसंच बघा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर या ठिकाणी शालांत प्रमाणपत्र असेल, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी संदर्भात या ठिकाणी डोमोसाईल, आधार कार्ड, तुम्ही जर दिव्यांग वगैरे असेल त्या संदर्भात बघा इथं दाखला, त्यानंतर चारित्र्य पडताळणी संदर्भात देखील या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट इथं लागणार आहे. आणि नावात बदल असेल महिला प्रवर्गासाठी तर तो देखील तुम्हाला गॅझेट असेल किंवा प्रतिज्ञापत्र ते सध्या लागणार आहे. तर हे संपूर्ण जे काही डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट तुम्हाला सादर करायला पडेल. त्यानंतर इथे सेवा करारनामा आहे, तर हा सध्या बघा तिथं भरून द्यायला पडतो. तर ह्याची देखील प्रिंट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, तर ही प्रिंट करा. ह्याच्यामध्ये संपूर्ण अटी शर्ती इथं देण्यात आलेलं आहे. 20,000 मानधन असणार आहे, त्यामुळे तेथे जर काम करायची इच्छुक असाल तर तुम्ही नक्की अर्ज करा. त्यानंतर लास्टमध्ये इथं बंधपत्र असणार आहे, तर हे देखील भरून द्यायला पडेल. तर हे संपूर्ण जे काही करारनामा, बंधपत्र ह्या प्रिंट आहे, तर ह्या प्रिंट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल. तर सध्या ही जी काही पेसा क्षेत्रातील जी पदभरती आहे तर ही फक्त कंत्राटी आणि तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे, हे देखील लक्षात घ्या. कारण सध्या शिक्षक भरती संदर्भात जे काही रेग्युलर शिक्षक त्या ठिकाणी अवेलेबल होत आहे तोपर्यंत जी काही नियुक्त्या असेल तर त्या नियुक्त्या तिथे असेल, तर जे स्थानिक उमेदवार आहे तर त्यांनी नक्की अर्ज इथं करा.